नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सध्या राज्यभरामध्ये बांधकाम कामगार नोंदणी चालू झालेली आहे. या योजनेची सध्या चर्चा या राज्यामध्ये जोरात चालू आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये जो लाभार्थी येथे अर्ज करेल, त्याची नोंदणी करेल, त्या लाभार्थ्यांना येथे बऱ्याचशा अशा योजनेचा येथे फायदा उचलू शकतात. तर मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून नोंदणी कामगारांना येथे यांना त्यांच्या बँक खात्यात पैसेसुद्धा येथे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, येथे आता या योजनेच्या माध्यमातून काय काय लाभ नोंदणीधारकांना मिळणार आहे, कामगारांना मिळणार आहे, बऱ्याचशा अशा मोठमोठ्या योजना या योजनेच्या माध्यमातून राबवल्या जात आहे. तर मित्रांनो, या योजनेतून काय लाभ मिळणार आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण या व्हिडिओवरती जर पहिल्यांदाच आला असाल, या चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर आताच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. यामध्ये आर्थिक मदत, नोंदणीकृत बांधकाम कामगार कामावर असताना मृत्यू झाला तर त्यांच्या वारसाला 5 लाख रुपये आर्थिक मदत म्हणून दिली जातात. यासाठी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेला मृत्यू दाखला किंवा कामावर असताना मृत्यू झाला आहे असा पुरावा सादर करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, 2 बांधकाम कामगार कुटुंबियांना गंभीर आजार झाले तर त्यांच्या उपचारासाठी 1 लाख रुपये वैद्यकीय मदत एकाच सदस्याला एकाच वेळी कुटुंबातील 2 सदस्यांच्या पर्यंत मर्यादित आहे. तसेच आरोग्य विमा योजना लागू नसल्यास सदर योजनेचा लाभ दिला जातो. त्यासाठी सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्यांनी गंभीर आजाराबाबत दिलेले प्रमाणपत्र आणि वैद्यकीय उपचार कागदपत्रे देणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, 3 नोंदणी केलेला बांधकाम कामगार महिला असो किंवा पुरुष बांधकाम कामगार पत्नीला नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000 रुपये व शस्त्रक्रिया प्रसूतीसाठी 20,000 रुपये आर्थिक मदत म्हणून दिली जाते. त्याकरता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेले नैसर्गिक किंवा शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीचे प्रमाणपत्र आणि उपचाराची देयके सादर करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, नोंदणीकृत बांधकाम कामगाराचे घर बांधण्यासाठी किंवा घर खरेदी करण्यासाठी बँकेकडून घेतलेल्या होम लोनवरील व्याजाची रक्कम 6 लाखपर्यंत व 2 लाख अनुदान स्वरूपात दिले जाते. त्यासाठी राष्ट्रीयकृत बँकेत कर्ज घेतल्याचा पुरावा, कर्ज किंवा घर पती पत्नीच्या नावे असल्याचा पुरावा गरजेचा आहे. 8 इमारत महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगारासाठी व्यसनमुक्ती केंद्र उपचाराकरता नोंदणीकृत कामगारास 6,000 रुपये आर्थिक मदत म्हणून दिले जातात. तर मित्रांनो,
तर यामध्ये अशा 20 ते 25 योजनांमधून येथे आर्थिक येथे मदत केली जाते बांधकाम कामगार नोंदणीकृत कामगारांना. तर मित्रांनो, आपण लवकरात लवकर यामध्ये अर्ज करून घ्या. आणि मित्रांनो, आता अर्ज कशा पद्धतीने आपण मोबाईलमध्ये करू शकता, अगदी सोपी पद्धत आहे. याकरता व्हिडिओ बनवलेला आहे, त्याकरता तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, तो तुम्हाला व्हिडिओ थोड्याच वेळात मिळून जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि आताच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.